नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Gk News या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. अशाच प्रकारच्या नवनवीन व ताज्या अपडेट आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आपल्या Gk News या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. येत्या सहा महिन्यांमध्ये सांगोल्याच्या दुष्काळी भागात शेतीसाठी पाणी न आणल्यास मी राजकारणातून निवृत्ती घेईन असं मोठं वक्तव्य सांगोल्यातील शिवसेनेचे माजी आमदार शहाजी बापू पाटील यांनी केलं आहे. विधानसभा निवडणुकीत शहाजी बापू पाटील यांचा पराभव झाला आहे. निवडणूक पार पडल्यानंतर सांगोला येथे प्रथमच शहाजी बापू यांचा पराभव झाल्यानंतर चिंतन बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी त्यांनी कार्यकर्त्यांशी बोलताना राजकीय निवृत्तीविषयी मोठे वक्तव्य केले आहे. शहाजी बापू पाटील यांनी शेवटच्या श्वासापर्यंत सांगोला तालुक्यातील जनतेच्या विकासासाठी काम करत राहणार असल्याचे स्पष्ट केले आहे. तसेच सांगोल्यातील अनेक भागात पाण्याचा प्रश्न निर्माण होत असून दुष्काळ जाणवत असतो. यावेळी निवडणुकीत जरी पडलो असलो तरी एक वर्षाच्या आत सांगोल्याच्या चौदा गावातील शेतात पाणी नाही आले तर राजकीय निवृत्ती देईन असं देखील शहाजी बापू यांनी व्यक्त केलं आहे. तुम्हाला काय वाटते, हे खरंच आहे की फक्त जनतेचे मन जिंकण्यासाठी बोलले आहेत, हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा व आपल्या Gk News या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.